अण्णा हजारेंच्या मागण्यांवर सकारात्मक चर्चा करून उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राळेगण सिद्धीमध्ये दाखल झालेत. अण्णांनी उपोषण सोडावं यासाठी राज्य आणि केंद्र सरकार यांच्या वतीनं चर्चा सुरू आहे. त्यामुळे आज अण्णांच्या आंदोलनावर तोडगा निघेल अशी शक्यता वाटते. केवळ चर्चा करून काही साध्य होणार नाही, तर ठोस निर्णय घ्यायला हवा असं अण्णांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय.
मुख्यमंत्री एकदा नाही, दोनदा नाही, अनेक वेळेला चर्चा झाल्या. नुसतं चर्चा करून प्रश्न कसा सुटणार? तुम्ही ठोस निर्णय घ्या ना, तर प्रश्न सुटेल. आज शेतकऱ्यांची अवस्था काय पाहतो आपण, त्याच्यावर कोणी बोलत नाही. नुसतं चर्चा करतात तर निघून जातात. अजून पाच दिवस तरी मला काही होणार नाही. मी जवान आहे, आर्मीचा जवान आहे आणि मनाचा जवान आहे. मी ठरवलंय, जवान असताना ठरवलं, जोपर्यंत जगायचं ते समाज आणि देश हितासाठी, हे ठरवलं. म्हणून मी शरीराने शरीराने वय एक्क्याऐंशी झालं, पण अजून मनाने तरुण आहे मी.
तर आत्ता काय सुरू आहे राळेगण सिद्धीत जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, बंद खोलीमध्ये अण्णांसोबत मुख्यमंत्र्यांनी आणि कृषी मंत्र्यांनी चर्चा केली, पण काही ठोस निर्णयाप्रत पोहोचलेत का मुख्यमंत्री, तसं वाटतंय का त्यांच्याकडे बघून तरी?
सुवर्णा, मुख्यमंत्री या ठिकाणी दाखल होऊन एक तास झालेला आहे. त्यांच्याबरोबर रा, राधामोहन सिंग केंद्रीय कृषी मंत्री हे देखील आहेत. त्याचबरोबर गिरीश महाजन आणि सुभाष भामरे हे देखील आहेत. मागील एक तासभरापासून त्यांची बंद खोलीमध्ये चर्चा सुरू आहे. अण्णांच्या वतीनं त्यांचे काही सहकारी या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि हे चार मंत्री अण्णांशी चर्चा करतायत. मागील एक तासभरापासून ही चर्चा चालू आहे. काल आपण पाहिलं तर सुभाष भामरे आणि गिरीश महाजन यांची जवळपास तीन साडेतीन तास अण्णांशी चर्चा सुरू होती आणि त्यातनं काही सकारात्मक मुद्दे किंवा बाजू पुढे आल्या आणि त्यावरती आज अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं राधामोहन सिंग असतील किंवा मुख्यमंत्री असतील ते अण्णांशी चर्चा करतायत. अण्णांचे दोन मागण्या ज्या आहेत, लोकपाल आणि लोकपा लोकायुक्ताच्या, जवळपास सुटल्या जमा आहेत किंवा त्या पूर्ण झाल्या जमा असल्याची चर्चा आहे. आता फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, त्या संदर्भातच चर्चा ही सुरू आहे प्रामुख्यानं आणि त्यासाठीच राधामोहन सिंग या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
निश्चित,
काही वरिष्ठ अधिकारी राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे देखील त्यांच्याबरोबर आहेत आणि ह्या चर्चेमध्ये अण्णांच्या उप ज्या मागण्या आहेत त्यावरती अंतिम तोडगा निघेल आणि अण्णांचं हे मागील सात दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण आज थांबेल किंवा अण्णा उपोषण मागे घेतील अशी शक्यता आहे. सुवर्णा,
अगदी बरोबर आहे. अण्णा आज उपोषण मागे घेतील अशी शक्यता वाटते, तसे सकारात्मक तशी सकारात्मक चिन्ह सध्या दिसत आहेत. पण यावेळेला मुख्यमंत्री राधामोहन सिंग आणि त्या अण्णा यांच्याशिवाय त्या बंद खोलीमध्ये आणखी कोण कोण आहेत या चर्चेमध्ये सहभागी झालेले, त्यांची नावं आपल्याला कळू शकतील?
सुवर्णा, कृषी मंत्री आहेत राधामोहन सिंग, मुख्यमंत्री आहेत गिरीश महाजन आहेत, त्याचबरोबर सुभाष भामरे हे देखील आहेत. हे चार मंत्री आहेत आणि काही वरिष्ठ अधिकारी केंद्र आणि राज्य सरकारचे आहेत जे या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि अण्णांच्या ज्या मागण्या आहेत त्यावरती लेखी स्वरूपात अण्णांना कायदा जी आर असेल, गॅझेट असेल या स्वरूपात काहीतरी आश्वासन थेट लेखी स्वरूपात हवंय, त्यासाठी हे अधिकारी आहेत.
निश्चित.
आणि त्याचबरोबर अण्णांचे जे सहकारी आहेत पठाडे सर असतील किंवा शर्मा आहेत जे मध्य प्रदेशमधून आलेले आहेत, किसान संघाचं ते नेतृत्व करतात, हे देखील शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी अण्णांच्या बरोबर या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. अण्णांचे हे दोन महत्त्वाचे सहकारी आहेत, पठाडे सर आणि शर्मा, हेच की शेतकऱ्यांची आणि अण्णांच्या इतर ज्या मागण्या आहेत ती बाजू मांडून धरतील. आणि अण्णा स्वतः देखील या चर्चेमध्ये सहभागी आहेत. अण्णांचा आता फक्त एकच मुद्दा राहिलेला आहे, शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न. त्या संदर्भात अण्णांनी काही मागण्या स्पष्ट स्वरूपात काल गिरीश महाजन आणि सुभाष भामरे यांच्या समोर मांडलेल्या होत्या आणि त्यावरती चर्चा करण्यासाठी आज मुख्यमंत्री आणि केंद्रीय कृषी मंत्री आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे या मागण्या कशा प्रत्यक्षात आणल्या जातात, अण्णांची त्या संदर्भात काय अपेक्षा आहे त्या.
निश्चित. आणि आज मुख्यमंत्री, कृषी मंत्री या सगळ्यांशी चर्चेअंती अण्णा उपोषण सोडतील अशी अपेक्षा व्यक्त करूयात. नितीन, सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी तुमच्याकडनं या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्हाला.